नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्व डी एड बी एड धारक जे की शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करत आहेत त्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी दोन हजार चोवीसची अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अभ्यासाचं नियोजनही केलेलं असेल, परंतु त्यांना अचूक असं मार्गदर्शनाचा अभाव असतो किंवा आपण नियोजन कसं करायचं, कोणत्या विषयाला किती महत्त्व द्यायचं, कसा अभ्यास करायचा, जर एखादा विषय हार्ड जात असेल तर त्याला आपण कसं स्किप करायचं, ह्या संपूर्ण गोष्टीचं नियोजन या ठिकाणी विद्यार्थ्यांना समजत नाही. तर पहिल्याच प्रयत्नात आणि अगदी कमीत कमी कालावधीत नियोजनबद्ध अभ्यास करून आपण टी ई टी कशा प्रकारे पास करायची याचा मी तुम्हाला स्टडी प्लॅन सांगणार आहे आणि मी कशा पद्धतीनं या ठिकाणी कमीत कमी दिवसात टी ई टीची परीक्षा पास के केली आहे ते सुद्धा मी तुम्हाला यामध्ये सविस्तरपणे सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून टी ई टी संदर्भातल्या किंवा शिक्षक भरती संदर्भातल्या कोणत्याही महत्त्वपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि त्याचा तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी टी ई टी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे दोन हजार चोवीसची ही दहा नोव्हेंबरला होणार आहे, दहा नोव्हेंबरला होणार आहे. मग आता बरेच दिवस झाले की नोव्हेंबर डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये परीक्षा होणार अशी या ठिकाणी चर्चा होती, परंतु तसं कुठलंही अधिकृत प्रसिद्धीपत्र किंवा जी आर आलं नव्हतं. पण अचानक या ठिकाणी जी आर आल्यामुळे आता विद्यार्थ्यांचा या ठिकाणी धांदल उडलेली आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांना आता कमीत कमी वेळामध्ये टी ई टी परीक्षा पास कशी करायची आता हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. इतक्या कमी दिवसात आपण अभ्यास कसा करायचा? तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पन्नास दिवसाचा स्टडी प्लॅन करायचा आहे. किती? पन्नास दिवसाचा स्टडी प्लॅन. तुम्हाला पन्नास दिवसाच्या स्टडी प्लॅनमध्ये टी ई टी परीक्षा पास होणे अत्यंत अनिवार्य आहे आणि ते तुम्ही सहज करू शकता. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला वर्ग पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी असे दोन पेपर असणार आहेत. आता पहिली ते पाचवीसाठी पेपर क्रमांक एक असतो. हा पहिली ते पाचवीसाठी पेपर क्रमांक एक मधला आधी सिलेबस समजून घेऊ आणि पेपर क्रमांक दोन मधला सुद्धा सिलेबस आपण तुलनात्मक समजून घेऊया की यामध्ये काय फरक असते. तर मित्रांनो बघा, पेपर एक आणि दोन तुम्हाला जरी कोणताही असेल तरी पण दोन्ही पेपरचा तुम्हाला सोबतच अभ्यास करता येते. आता पहा, प्रथम भाषा मराठी, पेपर क्रमांक दोन मध्ये सुद्धा प्रथम भाषा मराठी, या ठिकाणी प्रथम भाषा मराठी आणि या ठिकाणी सुद्धा प्रथम भाषा मराठी, दोन्हीकडे <clears throat> मराठीला तीस तीस गुण असतात. किती गुण असतात तर तीस तीस गुण असतात. त्यानंतर द्वितीय भाषा इंग्रजी, पहिल्या पेपरमध्ये सुद्धा इंग्रजी आहे, दुसऱ्या पेपरमध्ये सुद्धा इंग्रजी आहे, याला सुद्धा तीस तीस गुण आहेत.
ठीक आहे. त्यानंतर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. दोन्ही पेपरमध्ये याला तीस तीस गुण असतात, म्हणजे पेपर क्रमांक एक पहिली ते पाचवीसाठी आणि सहावी ते आठवीसाठी सुद्धा दोन्हीकडे तीस तीस गुण असतात. त्यानंतर पेपर क्रमांक एक मध्ये गणित असतो तीस मार्काचा. ठीक आहे, पेपर क्रमांक एक मध्ये गणित असतो तीस मार्काचा. त्यानंतर बघा, हे आता ऑप्शनल विषय आहे, त्यामुळे हे थोडा आपण ठेवूया पहा. आणि परिसर अभ्यास असतो तीस मार्काचा. असा पहिला पेपर झाला तुमचा दीडशे गुणांचा. किती? दीडशे गुणांचा पहिला पेपर. <clears throat> त्यानंतर पेपर क्रमांक दोन मध्ये जर तुमची मॅथ सायन्स मधून किंवा सायन्सची डिग्री असेल तर तुम्हाला गणित व विज्ञान हे विषय निवडता येतात. आणि जर तुम्ही आर्ट्स मधून डिग्री केली असाल किंवा पदवी तुमची आर्ट्स मधून झालेली असेल तर तुम्हाला सामाजिक शास्त्रे हे विषय निवडायचे असतात. मग यामध्ये काय, तर गणित व विज्ञान हे दोन्ही मिळून असे यांचे तीस तीस जर पकडले तर हा असतो साठ गुणांसाठी. किंवा जर तुम्ही सामाजिक शास्त्रे या विषयासाठी जर तुम्ही या ठिकाणी इलिजिबल असाल तर तुम्हाला सामाजिक शास्त्रे हा विषय असतो साठ, म्हणजे हा किंवा हा तुमची ज्या विषयातून पदवी झाली असेल तो विषय तुम्हाला या ठिकाणी सेकंड पेपरला निवडायचा असतो. जर तुम्ही सायन्समधून जर डिग्री केलात आणि जर सामाजिक शास्त्र निवडत असाल तर ते चुकीचे होणार आहे, तुम्ही त्या ठिकाणी इलिजिबल असणार नाही. किंवा तुम्ही सामाजिक शास्त्रातून डिग्री केली असेल किंवा आर्ट्समधून डिग्री केली असेल आणि तुम्ही मॅथ सायन्ससाठी जर अप्लाय करतो म्हणत असाल तर तेही होणार नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारचा सिलेबस असतो एकंदरीत. पहा, हा दीडशे गुणांचा आणि हा पेपर सुद्धा किती असतो तर दीडशे गुणांचा. आता यामध्ये होते काय मित्रांनो, तर आपल्याला दीडशे पैकी फक्त पासिंगसाठी जर आपण ओपन कॅटेगरीमध्ये असो, ओपनमध्ये, तर आपल्याला नव्वद गुण लागतात. किती गुण लागतात? नव्वद गुण. आणि जर आपण राखीव प्रवर्गात म्हणत असाल, राखीव प्रवर्गात तर आपल्याला त्र्याऐंशी गुण लागत असतात. ठीक आहे, त्यानंतर जे माजी सैनिक असतात त्यांना पंधरा टक्के या ठिकाणी सवलत देण्यात आलेली आहे गुणांमध्ये माजी सैनिकांना. ठीक आहे, पण आपण हे जनरली यांचा विचार करूया कारण माजी सैनिक बरेच कमी आहेत. ठीक आहे, तर त्यांचा आपण स्पेशल एक वेगळा व्हिडिओ घेऊ माजी सैनिकांसाठी. पण ओपनसाठी नव्वद गुण आणि राखीव प्रवर्गासाठी त्र्याऐंशी गुण लागतात. तरी पण आजपर्यंतचा जो टी ई टीचा निकाल आहे तो अत्यंत कमी लागलेला आहे. कारण काय, तर विद्यार्थी याकडे दुर्लक्ष करतात किंवा सिलेबस असतो वेगळा आणि अभ्यास करतात वेगळा. त्यामुळे या घटकांचा आपल्याला सिलेबसचा अभ्यास करायचा आहे की प्रथम भाषा, द्वितीय भाषा, बालमानसशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास. मित्रांनो, आता तुमच्याजवळ पहा, जर तुम्ही हाही निवडत असाल तरी ठीकच आहे किंवा हा निवडत असाल तरी ठीकच आहे. पण आता यामध्ये तुम्हाला तुलनात्मक अभ्यास कसा करायचा आहे पहा.
प्रथम भाषा मराठी दोन्ही पेपरचा तुमचा एकाच वेळी अभ्यास होतो. पै त्यानंतर द्वितीय भाषा दोन्ही पेपरचा एकाच वेळी अभ्यास होतो. त्यानंतर बालमानसशास्त्र दोन्ही पेपरचा आपल्याला कंबाईन अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला हे जे नव्वद गुण आहेत, नव्वद गुणांचा तुमचा एकाच वेळी दोन्ही पेपरचा अभ्यास होतो. ठीक आहे, एकाच वेळी दोन्ही पेपरचा अभ्यास होतो. फरक फक्त असा आहे की पहिली ते पाचवीसाठी पेपर थोडा थोडा मध्यम स्वरूपाचा असतो, तर सहावी ते आठवीसाठी त्याची डिफिकल्टी लेवल थोडी वाढवलेली असते, यामध्ये थोडे हार्ड लेवलचे प्रश्न असतात. ठीक आहे, एवढी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा, जर तुमचा या ठिकाणी गणित व विज्ञान असेल तर तुमचा सोबतच गणिताचा अभ्यास होतो, तुम्हाला या ठिकाणी सामाजिक शास्त्रीय अभ्यास करण्याची गरज नाही किंवा परिसर अभ्यासमध्ये भरपूर सारे विषय येतात, त्यामुळे तुम्ही याला थोड्या वेळासाठी स्किप करू शकता. जर तुम्ही कोणताही एक विषय स्किप केला कोणताही एक विषय स्किप केला पण तुम्हाला चार विषयाचा अभ्यास हा परफेक्ट करायचा आहे, म्हणजेच ह्या दीडशे पैकी या दीडशे पैकी तुम्हाला एकशे वीस गुणांचा अभ्यास परफेक्ट करायचा आहे. त्यामुळे होणार काय, तर तुम्ही आरामात नव्वद पेक्षा जास्त गुण घेऊ शकाल. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला फक्त दीडशे पैकी नव्वदच गुण घेणे आहेत, जास्त नाही. हे सहज शक्य आहे, परंतु याला यासाठी आपल्याला अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. तर आता सांगतो मित्रांनो तुम्हाला, बघा विषय असतात एकूण पाच, ठीक आहे, यामध्ये पाच आणि यामध्ये एक, जर सरासरी जर ॲव्हरेज घेतलं तर पाचच विषय येतात. ठीक आहे, कोणतेही पाच. आता ह्या पाच विषयापैकी काय करायचं आहे, कोणत्याही विषयाला कमी किंवा जास्त लेखायचं नाही आहे, प्रत्येक विषयाला सारखा महत्त्व द्यायचं. जर तुम्हाला एखादा विषय जास्तच हार्ड जात असेल आणि तो जर आपल्याला सहज समजत नसेल तर मुद्दामून त्याला स्किप करून द्यायचं, विनाकारण त्याच्यावर वेळ घालवायचे नाही. कारण होते काय, तर तो विषय आपण कितीही केला कितीही केला तरी तो आपल्याला समजत नाही, म्हणजे समजत नाही, विनाकारण वेळही वाया जातो आणि आपली जी मानसिकता असते तीही थोडी या ठिकाणी डगमगून जाते. त्यामुळे त्याला थोडा स्किप करून टाकायचं आणि उरलेले जे चार विषय आहेत त्याचा परफेक्ट अभ्यास करायचा. कसा परफेक्ट अभ्यास करायचा, जेणेकरून आपण एक विषय स्किप केला तरी दुसऱ्या विषयामधून ज्या चार विषय आहेत त्यामधून याचे मार्क्स कव्हर करू शकता मित्रांनो. फक्त आपल्याला या ठिकाणी पासिंगसाठी नव्वद आणि कॅटेगरीसाठी त्र्याऐंशी गुण लागतात, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, मग आता पहा आपल्याला दोन्ही दोन्ही पेपरच्या या ठिकाणी तयारी करायची आहे. मग आता विषय आहेत आपल्याजवळ किती, तर एकूण पाच विषय आहेत, एकूण पाच विषय. ठीक आहे, पाच विषय आहेत, ह्या पाचही विषयाला तुम्हाला ह्या पन्नास दिवसामध्ये कसं कव्हर करायचं आहे, तर जे पाच विषय आहेत पाचचे पाचही विषय पन्नास दिवसामध्ये तुम्हाला जर शिक्षक पात्रता परीक्षा ही कमीत कमी दिवसात पास करायची असेल तर मित्रांनो हार्ड मेहनत घ्यावीच लागेल, त्यासोबत स्मार्ट वर्कही करावा लागेल. हार्ड मेहनत आणि स्मार्ट वर्क ह्या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यासाठी बघा तुम्हाला पाचही विषयाला प्र दररोजचे दोन तास, प्रत्येक विषयाला दररोज दोन तास म्हणजे पाच विषय मिळून किती होतील तर दहा तास तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मी तरी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही हे करणं जर तुमच्या तुमच्यानं शक्य होत नसेल तर मित्रांनो टी ई टी परीक्षा पास करणे इतकंही सोपं नाही. कारण बऱ्याच डी एड बी एड धारकांना असं वाटते की आमचं डी एड झालं म्हणजे आम्ही खूप हुशार आहोत किंवा शिक्षक झालो, अशी बऱ्याच अंशी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक संभ्रम आणि धारणा निर्माण झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो या परीक्षेला हलक्यात घेऊ नका, खूप कठीण परीक्षा आहे, त्यामुळेच रिझल्ट याचा कमी येतो. त्यामुळे लक्षात असू द्या, तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागेल, कारण दिवस आपल्याकडे कमी आहेत, म्हणजे रात्र थोडी आणि सोंगे फार अशा प्रकारचा या ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे तुम्हाला हार्ड मेहनत घ्यावीच लागेल, मेहनतीला पर्याय नाही, हे लक्षात असू द्या. सर्वात महत्त्वाचं वाक्य आहे, मेहनतीला पर्याय नाही. त्यामुळे प्रत्येक विषयाला म प्रथम भाषा असेल त्याला दररोजचे दोन तास द्या, द्वितीय भाषा असेल त्याला दररोजचे दोन तास द्या, बालमानसशास्त्राला दररोजचे दोन तास, गणिताला, परिसर अभ्यासाला, प्रत्येक विषयाला दररोजचे दोन तास, म्हणजे तुम्हाला दिवसातून चोवीस तासापैकी दिवसाच्या चोवीस तासापैकी हे जे दहा तासाचे आहेत हे तुम्हाला अभ्यासासाठी काढून ठेवायचे आहेत. दिवसाच्या चोवीस तासातून जर तुम्ही दहा तास अभ्यास केला, मी हमखास सांगतो मित्रांनो, तुम्ही पन्नास दिवसाच्या अभ्या अभ्यासामध्ये तुम्ही न नक्कीच टी ई टी परीक्षा पास व्हाल. कारण मी सुद्धा पन्नासच दिवसाचा स्टडी प्लॅन केला होता आणि हा जो माझा दोन दोन गुणीला पाचचा जो फंडा आहे हा मी स्वतः आजमावलेला आहे. एकूण पन्नास दिवसाच्या कालावधीमध्ये पहिल्या दिवशी जी सांगतो तुम्हाला, मी पहिल्या दिवशी हा नियोजन बनवला होता की मला काय करता येईल पन्नास दिवसामध्ये. मी फक्त एकोणपन्नास दिवस अभ्यास केला होता आणि त्यामध्ये दोनचे दोनही पेपर पहिल्यांदाच पास झालो होतो. त्याच्या आधी जेव्हा मी अभ्यास न करता किंवा स्टडी प्लॅन न बनवता जेव्हा मी परीक्षा दिली होती तेव्हा एक्क्याऐंशी ब्याऐंशी मार्कावर जाऊन मी नापास झालो होतो. त्यामुळे मी स्वतःचा स्ट्रॅटर्जी प्लॅन प्लॅन बनवला होता, स्वतः अभ्यास केला होता आणि या नियोजनातून पहिल्याच प्रयत्नात मी दोनचे दोन्ही पेपर काढले होते. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी हार्डवर्क करायचं आहे, प्रत्येक विषयाला समान महत्त्व द्यायचं आहे, कोणत्याही विषयाला कमी समजायचं नाही. आणि समजा एक विषय जर तुम्हाला हार्ड जात असेल, मी असं आधीच बोललो आहे, त्या विषयाला जर तुम्ही स्किप करत असाल तर तो वेळ तुम्ही इच्छित विषयाला देऊ शकता. समजा फॉर एक्झाम्पल मला इंग्रजी जमत नाही, फॉर एक्झाम्पल मला इंग्रजी जमत नाही, मी इंग्रजीला स्किप केलं, बाकी मराठी, बालमानस बालमानसशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास, किंवा मला इकडे इंग्रजी जमत नाही, परत प्रथम भाषा बालमानसशास्त्र, ठीक आहे. आणि हे ऑप्शनल विषय, याला मी जास्तीत जास्त वेळ कसा देईन, म्हणजे याचा वाचलेला वेळ इकडे मला कसा देता येईल किंवा मला प्रॅक्टिस पेपर कसे सोडवता येतील, प्रिव्हियस पेपरची कशी तयारी करता येतील, यासाठी आपल्याला नियोजन करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला टी ई टी पास करायचीच आहे तर यापूर्वी दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस बावीस पर्यंत या परीक्षा झालेल्या आहेत त्या सर्व परीक्षांच्या प्रश्नपत्रिका एकदा नक्की त्यांचा तुम्ही आढावा घ्या. म्हणजे प्रश्न कसे असतात, प्रश्नांचं स्वरूप काय आहे, कोणत्या घटकाला किती भारांश आहे हे तुमच्या निश्चितच लक्षात येईल आणि यामुळे पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला टी ई टी परीक्षा पास करणे सहज शक्य होईल. मित्रांनो, आपण यानंतर प्रत्येक विषयाला कोणत्या कोणत्या घटकावर प्रश्न विचारले जातात, कसे प्रश्न विचारले जातात याचं संपूर्ण विश्लेषण घेऊन येणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, कारण व्हिडिओ जास्त लांब होईल, त्यामुळे आपण आता इथेच थांबूया. जर मित्रांनो ही माहिती तुम्हाला आवडलेली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व जे डी एड बी एड धारक आहेत त्यांच्यापर्यंत सदर व्हिडिओची लिंक शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.